आपल्याला
मी सांगतोय ना तुम्हाला, म्हणजे खोटं बोलतोय असं वाटतंय?
नाही सर, खोटंच झालं.
नाही, तसं नाही आहे.
गेल्या 2 महिन्यापासून 8 दिवसात करत आहे, 4 दिवसात करत आहे.
सगळं खोटंच आहे. 4 महिन्यापासून.
त्या हॉलमध्ये निधी वाटप करणार आहे तुम्ही या बालाजी हॉलमध्ये कार्यक्रम घेतला होता, तिथे साहित्य देतो म्हणे, तिथं बोलवलं, तिथं शारीरिक मानसिक सगळा त्रास करून ते सहन करून शेवटी वापस आले.
एक मिनिट. तिथं सर्वांचं
काय तिथं काहीच नाही भेटलं. तिथं बोलवण्याचा काही अर्थ नव्हता.
ते ते त्या संस्थेकडून कार्यक्रम होता.
संस्था असो, पण ते आमदार साहेबाचा आणि BJPचा कार्यक्रम असल्यामुळे तिथे मोठी गर्दी दाखवायची होती म्हणून नगर परिषदमधून आम्हाला कॉल आले.
संस्थेने तर काही दिलंच नाही.
नाही, तसं काही नव्हतं.
मग संस्थेचा कार्यक्रम तर संस्थेने काहीतरी वाटप केलं पाहिजे होतं ना यांना.
तसंच होतं. काय मग जेव्हा बोलवलं तर मग एका
काहीच दिलं नाही.
काहीच दिलं नाही त्यानं.
तरी व्यक्तीला गडचांदूरच्या साहित्य वाटप केलं काय?
नाही केलं. ऐकून घ्या, तुमचा जो काही लाभ असतो 5% मधला तो आपल्या इथून केला जातो.
काय विषय तो नाही आहे सर. तुम्ही जो ज्याला हात नाही, पाय नाही, डोळे नाही अशा लोकांना त्रास देताय म्हणजे काय व्हायचे?
नाही, त्रास वगैरे देत नाही आहे आमची चतुर्थ
त्रासच आहे ना. मार्च नंतर एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात निधी वाटप करायला पाहिजेत. आज तुमचं ठीक आहे, मान्य करतो का त्या कराबद्दल तुमचं थोडंसं मागं पुढं चालू आहे, पण तरी पण तुम्ही 8 दिवसात करतो, 2 दिवसात करतो, 4 दिवसात करतो, हेच चालू आहे.
नगरपालिका स्थापन झाल्यापासून पहिल्यांदाच चतुर्थ वार्षिक कर आकारणी आपल्या इथे चालू आहे.
काय ते चालढकल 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 सुरू आहे ते.
त्याच्यामुळं चालढकल नाही, चालढकल नाही. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं, उद्या सकाळी 11 वाजता तुम्ही या, तुम्हाला सगळ्यांना चेक स्वरूपात निधी वाटप केला जाईल.
काय 11 वाजता आम्हाला तुम्ही लेखी द्या आत्ता सर्वांच्या समोर का उद्या 11 वाजता आम्ही चेक वाटप करतो.
हां हां,
चेक वाटप.
ओके.
तेच तुमचं जे काही निवेदन आणलं असेल मला.
काय आम्ही तुम्हाला लेखी काय ते फोनवर संपर्क केला, मेसेजमध्ये टाकलेला आहे तुम्हाला, आम्ही परत वैयक्तिक केलेला आहे पुन्हा तुम्हाला, त्याच्याबद्दल तुम्ही काहीतरी कारवाई करायला पाहिजे होती तेव्हाच्या तेव्हा, काहीच नाही केलं.
हां, नाही आता तुम्ही एवढं मोठ्या संख्येनं तुम्ही आलेला आहात.
आणि ज्या बालाजी हॉलमध्ये कार्यक्रम झाला त्याच्याबद्दल जो बी अधिकारी असेल त्यांना सगळ्यांची माफी मागावी.
हां,
माफी मागावी त्रास झाल्यामुळं.
तो नेमका काय प्रकार झाला ते तुम्ही लेखी स्वरूपात द्या माझ्याकडं, ते बरं होईल.
नाही, यांना बोलवण्याचं कारण काय होतं अपंगांना, दिव्यांगांना?
फोन करू करून बोलवले ना, फोन करू करून बोलवले
कारण यांनी घरातून बाहेर निघणं म्हणजे मोठी गोष्ट आहे.
फोन नगर परिषदमधून आला,
फोन आले आम्हाला.
आम्हाला त्याचा नाही आला, नगर
फोन
नगर
परिषदमधून
साहित्य वाटप
परिषदमधून
कॉल आला
नगर
होणार आहे,
आहे.
परिषदमधून आला.
निधी वाटप करणार आहे
तुम्हाला
नगर परिषदनी
आम्ही, अशी फोन केला.
बालाजी हॉलमध्ये प्रोग्राम ठेवला आहे, वाटप करणार आहे,
बोलवलं का तुम्हाला साहित्य वाटप करणार आहे आणि तुमचा निधी तिथं काही वाटप
देणगी देणार आहे.
देणार आहे
चेकच्या
करणार आहे.
म्हणून.
स्वरूपामध्ये देणार आहे असं बोलून फोन आला.
मग नगर परिषदचा काय अर्थ आहे मग?
हे कॉल
साहित्य वाटप
जो बी अधिकारी
करून त्रासच झाला ना तो.
दिव्यांग बंधूंना.
असन, जो बी कर्मचारी असन, त्यांनी इथं सर्वांची जाहीर माफी मागावी.
ठीक आहे, कोणी
लेडीजनी फोन केले होते, लेडीज
हा, लेडीजने फोन
फोन केलेला वगैरे ह्या सगळ्याची तपासणी करावी लागेल मला.
SI म्हणून आले होते.
कोणाला कोणी कोणी फोन केला रे?
लेडीज.
लेडीजने केले आम्हाला,
एका
आपल्याला तिथं
आम्हाला या नगर
एका मुलीचा फोन आला होता.
ऐकून घ्या, सामाजिक कार्यक्रम होता दिव्यांग बंधूंविषयी.
सामाजिक नव्हता तो, सामाजिक असल तर मग यांना एखाद्या तरी दिव्यांगांना
हो, सामाजिक कार्यक्रम तो जीवतीवाल्यांकरता होता ना सर, जीवतीवाल्यांकरता होता,
पाणी बॉटल सुद्धा दिली नाही साधी, बाकी तर जाऊ द्या साहित्य.
साहित्य दिलं काय?
जीवतीवाल्यांकरता होता तो,
एका तरी दिव्यांगाला साहित्य दिलं का?
ऐका, तालुक्याचा कार्यक्रम होता, आपल्या गडचांदूरमध्ये होता, आपल्या इथेही लाभ दिला जातो.
गडचांदूरवाल्यांकरता नव्हता.
तिथे जिवती तालुका असा आम्ही पाहिलं बॅनरवर.
ऐकून घ्या,
पूर्ण जीवती तालुका
कोरपण्याचा काही उल्लेख नव्हता तिथे.
त्यांनी म्हटलं पण गडचांदूर तालुक्याचा काही, कोरपना
गडचांदूरवाल्यांना वापस जा म्हटलं, गडचांदूरवाल्यांनी
तुम्ही हजर होते तिथं, तुम्ही
तालुक्याचा काही नाही आहे म्हणे.
परत जा म्हटलं.
पण हजर होते कार्यक्रमात.
होतो.
मग गडचांदूरच्या एकाही दिव्यांगांना कोणतीही वस्तू किंवा कोणताही निधी नाही मिळाला.
पालकमंत्री ऐकून घ्या, आपल्या आपल्या इथं चतुर्थ वार्षिक कर आकारण्याची प्रक्रिया आहे, ती अंतिम टप्प्यात आहे, ती काय पूर्ण झालेली नाहीये आणि त्या संदर्भात जे काही आपली प्रोसेस असते ती सुरू आहे. त्यामुळं मी तुम्हाला सांगत होतो की थोडं थांबा, आपण करून देऊया आणि ती पूर्ण झालेली नाही असा विषय होता. आता आपण त्याचं जे एंट्री म्हणतो त्या पद्धतीनं तुम्हाला उद्या सकाळी 11 वाजता त्याचं वितरण करण्यात येणार आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं. आणि एक काम करा,
याच्या आधी 8 दिवसामध्ये, 4
आणि
प्रति
दिवसामध्ये.
बांधील खर्चाचा जे तुम्ही म्हणत आहेत तो बांधील खर्चाचा GR आम्हाला दाखवा आता.
हां, 100%. अकाउंटंट कुठं आहे? बांधील खर्चाचे सगळे GR यांना द्या.
नगर परिषदच्या याचा.
सॉरी,
नगर परिषदच्या प्रशासनाचा.
हां, नगर परिषदचाच देणार दादा तुम्हाला.
हो,
आम्ही एखादा नियम राबवतो तर नगर परिषदचाच राबवतो.
बिलकुल बिलकुल. ते तुला मागे मी पाठवलं होतं ना GR, ज्याच्यामध्ये बांधील खर्च वजा न करता नगर परिषदच्या याचा होता.
हो हो.
कोणाकडे?
माझ्याकडे नाही, तो कुणाला पण तरी पाठवलं.
का झाला?
पाहावं लागेल.
बांधील खर्चाचा GR.